Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
Vishwa twenty four news मध्ये आपले स्वागत आहे. कॅप्टन जोशी स्मारक माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय येणेगूर येथे दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी वार्षिक स्नेह संमेलन उत्साहात पार पडले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष विविध सहकारी सोसायटीचे चेअरमन श्री बाबासाहेब बिराजदार यांच्या उपस्थितीत श्री परमहंस शिक्षण संस्थेचे सचिव माननीय श्री बी ए बिराजदार साहेब यांच्या हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन झाले. सर्व कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे येणेगूरचे प्रथम नागरिक सरपंच रेखाताई गुंजोटे, उपसरपंच विजय सोनकटाळे, ग्रामपंचायत सदस्य संदीप बिराजदार, प्रवीण कागे, लक्ष्मी पाटील, गुरुबाई बिराजदार, गौराबाई माडी, ज्योती मुदकण्णा, संतोषदादा कलशेट्टी, बालाजी कांबळे, गायत्री हिप्परग्गे, प्रशाळेचे मुख्याध्यापक श्री महेश हरके सर, श्री परमहंस शिक्षण संस्थेचे अध्यक्ष श्री देवराज बिराजदार सर, उपाध्यक्ष व्हनाळे सर, श्री विश्वनाथ स्वामी अध्यक्ष शालेय शिक्षण समिती जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येणेगूर, पोलीस पाटील शिवदर्शन पाटील, पुण्यनगरीचे पत्रकार शरद गायकवाड, दिव्य मराठीचे पत्रकार संभाजी पाटील, सकाळचे पत्रकार मल्लीनाथ सुपतगावे, लोकमतचे पत्रकार देवसिंग राजपूत, संतोष पोद्दार बनसोडे, नागनाथ श्री परमहंस शिक्षण संस्थेचे संचालक श्रीहास उडगे नाना, मारुती महानूर, श्री रविराज बिराजदार, सौ लक्ष्मीताई लामजणे, सतीश पाटील, सागर पाटील, युवराज घोरपडे, नळवाडीचे सरपंच जयश्री थोरात, महालिंग रायवाडीचे सरपंच विजया माने, वैभव बिराजदार यांच्या उपस्थितीत या कार्यक्रमाचे उद्घाटन झाले. यावेळी श्री नागनाथ बनसोडे सर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. विविध कला गुणदर्शन कार्यक्रमामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. यात माऊली माऊली फॅन्सी डान्स, कोळीगीत, शिवबा बसला घोड्यावर असे अनेक कार्यक्रम यावेळी संपन्न झाले. जयश्री सोमवंशी, नेहा चव्हाण, साक्षी घोरपडे, शरयू घोरपडे, विजय बनसोडे, साई बिराजदार, मेहरून शेख, स्नेहा संकटाळे, स्नेहा कागे, भक्ती जाधव, अल्फिया मुल्ला, हर्ष राजपूत, भावेश राजपूत, गायत्री स्वामी, किरण कवठे, प्रतीक्षा गायकवाड, सानिका वाडेकर, प्राजक्ता सुतके या विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट नृत्य सादर केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व प्रास्ताविक सांस्कृतिक विभाग प्रमुख श्री गोपाळ गेडाम सर व चंद्रकांत बिराजदार सर यांनी केले. प्रशाळेतील इयत्ता दहावी व नववीच्या विद्यार्थ्यांनी रोहिणी धामशेट्टी, राजकन्या बनसोडे, स्वप्नाली माडकुंजे, अस्मिता तेली, ज्ञानेश्वरी पाटील, श्रद्धा सोनकटाळे, आदिती कवठे, आर्या राजपूत, राजकन्या कंटेकुरे या विद्यार्थिनी बहारदार गाण्यांचा सूत्रसंचालन केले.
हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संचालक शंकर हुडमजगे, आनंदराज बिराजदार व शिक्षक सौरभ उडगे, महेश खंडाडकर, व्यंकट बिराजदार, प्रवीण स्वामी, सुरेश जाधव, महादेव बिराजदार, अविनाश दुनगे, गणेश जोजन, अप्पू मुदकन्ना, कोमल कीर्तने, पार्वती जगताप, कालिंदी भाले, प्रदीप शिंदे व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, हायटेक इंग्लिश स्कूल जिल्हा परिषद प्रशाळा विद्यार्थी, गावातील व नळवाडी, महालिंगरायवाडी येथील प्रतिष्ठित नागरिक, महिला यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विश्व ट्वेंटी फोर न्यूज करिता तुळजापूर तालुका प्रतिनिधी श्री राजेंद्र बंजगोडे. विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.